नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. नारी शक्ती देशाच्या प्रगतीचा मुख्य आधार, पंतप्रधानांचं प्रतिपादन. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान आणि आठव्या राष्ट्रीय पोषण महिन्याचा शुभारंभ. मराठवाड्याला दुष्काळमुक्त करण्यासाठी सरकारच्या ठोस उपाययोजना, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची हैदराबाद मुक्ती दिवस कार्यक्रमात घोषणा. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा आरंभ, जिल्हा बँकांमार्फत लाडक्या बहिणींना मिळणार एक लाख रुपयांचं बिनव्याजी कर्ज. ज्येष्ठ इतिहास संशोधक आणि शिवचरित्रकार गजानन मेहेंदळे यांचं निधन. आणि मराठवाड्यात आज बहुतांश जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट. आता सविस्तर बातम्या. नारी शक्ती हा देशाच्या प्रगतीचा मुख्य आधार असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. काल मध्यप्रदेशात धार इथं स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान आणि आठव्या राष्ट्रीय पोषण मासाचा प्रारंभ करताना ते बोलत होते. कुटुंबातली आई सुदृढ असेल तर संपूर्ण कुटुंब सुदृढ असतं, याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. या अभियानाअंतर्गत आयुष्मान आरोग्य मंदिरं आणि सार्वजनिक आरोग्य केंद्रांमध्ये एक लाखापेक्षा जास्त आरोग्य शिबिरं आयोजित केली जाणार आहेत. महिलांमध्ये आढळणारे ॲनिमिया, उच्च रक्तदाब, मधुमेह आणि कर्करोगासारख्या रोगांची तपासणी आणि निदान या शिबिरांमध्ये होईल. तसंच माता आणि बालमृत्यूचं प्रमाण कमी करण्यासाठी लसीकरण आणि पोषणावर भर देण्याचाही या अभियानाचा उद्देश आहे. मुंबईच्या यशवंतराव चव्हाण केंद्रात केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत या अभियानाला प्रारंभ झाला. हैदराबाद मुक्ती दिवस काल साजरा झाला. या निमित्तानं सर्वत्र ध्वजारोहणासह विविध कार्यक्रम घेण्यात आले. पंतप्रधानांनी या अनुषंगानं तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्याचं स्मरण करून हा दिवस साजरा करण्यामागची भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले,
आज ही के दिन भारतीय सेना ने हैदराबाद को अनेकों अत्याचारों से मुक्त कराकर उनके अधिकारों की रक्षा करके भारत के गौरव को पुनः प्रस्थापित किया था। देश की इतनी बड़ी उपलब्धि की, सेना के इतने बड़े शौर्य को हमारी सरकार ने सत्रह सितंबर सरदार पटेल हैदराबाद की घटना उसको अमर कर दिया है। हमने भारत की एकता के प्रतीक इस दिन को हैदराबाद लिबरेशन डे के तौर पर मनाने की शुरुआत की है।
मराठवाड्यात सर्व जिल्हा मुख्यालयांच्या ठिकाणी काल मराठवाडा मुक्ती दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं. ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय सोहळा छत्रपती संभाजीनगर इथं सिद्धार्थ उद्यानात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी केलेल्या भाषणात मुख्यमंत्र्यांनी गोदावरी खोऱ्यातली पाण्याची तूट दूर करून मराठवाड्यात प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पाणी पोहोचवण्याची ग्वाही दिली.
राज्याच्या विविध नद्यांमधलं वाहून जाणारं पाणी गोदावरी खोऱ्यात वळवलं जाणार असून या कामाला पुढच्या सहा महिन्यात प्रत्यक्ष प्रारंभ होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ते म्हणाले,
जानेवारी फरवरीमध्ये याचे टेंडर्स देखील आम्ही काढू आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात पुढच्या सहा महिन्यामध्ये या ठिकाणी आपण करणार आहोत. त्यामुळे आपण जे स्वप्न बघितलं होतं की मराठवाड्यातला दुष्काळ हा भूतकाळ झाला पाहिजे, त्याकडे आपण मोठ्या प्रमाणात आता काम सुरू केलं आहे. गेल्या दोन वर्षामध्ये सात प्रकल्पांची घळभरणी ही आपण मराठवाड्यात केली. अडतीस पॉईंट अठ्ठेचाळीस दशलक्ष घनमीटर इतका पाणीसाठा नव्याने निर्माण आपण या ठिकाणी केला.
मराठवाड्यात उद्योग, पाणीपुरवठा, रस्ते बांधणी आदी क्षेत्रात होणाऱ्या विकास कामांचा मुख्यमंत्र्यांनी आढावा घेतला. पालकमंत्री संजय शिरसाट, खासदार संदीपान भुमरे, खासदार कल्याण काळे, राज्य वक्फ मंडळाचे अध्यक्ष समीर काझी यांच्यासह जिल्ह्यातले सर्व लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. बीड इथं पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते, जालना इथं पालकमंत्री पंकजा मुंडे, परभणी इथं पालकमंत्री मेघना बोर्डीकर, हिंगोली इथं पालकमंत्री नरहरी झिरवाळ, लातूर इथं पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, नांदेड इथं पालकमंत्री अतुल सावे तर धाराशिव इथं पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. ज्येष्ठ इतिहास संशोधक आणि शिवचरित्रकार गजानन मेहेंदळे यांचं काल पुण्यात हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं. ते अठ्ठ्याहत्तर वर्षांचे होते. मेहेंदळे यांनी गेली पन्नास वर्ष इतिहासाच्या संशोधन कार्याला स्वतःला वाहून घेतलं होतं. शिवचरित्र आणि युद्ध इतिहासाचे ते गाढे अभ्यासक होते. त्यांनी शिवचरित्रावर मराठी आणि इंग्रजीमध्ये खूप मोठे ग्रंथ लिहिले, जे आज इतिहास क्षेत्रामध्ये जगप्रसिद्ध आहेत. फारसी, मोडी, इंग्लिश, फ्रेंच, जर्मन अशा विविध भाषांवर त्यांचं प्रभुत्व होतं. सध्या ते इस्लामची ओळख आणि औरंगजेब या विषयावर संशोधन आणि लिखाण करत होते. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात बांगलादेश आणि पाकिस्तान या दोन्ही सीमेवर युद्धपत्रकार म्हणून ते हजर होते आणि त्यांचा त्यावरही अभ्यास होता. शिवाजी झाला नसता तर, Tipu as a war, Shivaji life and time, Shivcharitra, मराठ्यांचे आरमार अशी अनेक पुस्तकं त्यांनी लिहिली. मेहेंदळे यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी आज भारत इतिहास संशोधक मंडळात ठेवण्यात येणार आहे. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. बहुप्रतीक्षित बीड अहिल्यानगर रेल्वेला कालपासून प्रारंभ झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मान्यवरांनी बीड रेल्वे स्थानकावरून हिरवा झेंडा दाखवल्यानंतर ही रेल्वे अहिल्यानगरकडे रवाना झाली. या मार्गाच्या विद्युतीकरणाचं काम पुढच्या तीन ते चार महिन्यात पूर्ण होईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. याबाबत आमचे वार्ताहर रवी उबाळे यांचा हा विशेष वृत्तांत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केलेल्या भाषणात सध्या सुरू असलेल्या पितृ पंधरवड्याच्या अनुषंगाने दिवंगत केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या जिव्हाळ्याचा विषय असलेली ही रेल्वे सेवा त्यांच्या स्मृतींना अर्पण करत असल्याची भावना व्यक्त केली. ते म्हणाले,
अनेक दशकाच्या प्रयत्नानंतर खऱ्या अर्थानं आपल्या स्वप्नातली रेल्वे सुरू होते. केशर काकू क्षीरसागर असतील किंवा आमचे नेते गोपीनाथराव मुंडे साहेब असतील, यांनी या रेल्वेचं स्वप्न केवळ बघितलं नाही तर एक मोठा संघर्ष देखील केला.
उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यावेळी उपस्थित होते. आपल्या भाषणात पवार यांनी हा दिवस बीड तसंच अहिल्यानगर या दोन्ही ठिकाणच्या नागरिकांसाठी स्वप्नपूर्तीचा क्षण असल्याचं सांगितलं. ते म्हणाले,
पंच्याण्णव शहाण्णव मध्ये सुरू झालेलं काम तीस पस्तीस वर्षांनी पूर्ण होत आहे. आज खऱ्या अर्थाने बीड जिल्ह्यातील नागरिकांनी अनेक वर्षापासून पाहिलेली स्वप्नांची पूर्तता होतीये. मी बीड आणि माझ्या अहिल्यानगर या भागातल्या तमाम जनतेचं अभिनंदन करतो.
पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यावेळी केलेल्या भाषणात श्रेयवाद टाळण्याचं आवाहन केलं. त्या म्हणाल्या,
या रेल्वेला श्रेयवादाने बघायची गरज नाही. मोदीजींनी राज्याचा प्रचार बीडमधून सुरू करून इथे शब्द दिला की गोपीनाथ मुंडे का ये सपना मैं पूरा करूंगा. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त याचं लोकार्पण होतंय, शुभारंभ होतोय.
खासदार बजरंग सोनवणे, रजनी पाटील, आमदार धनंजय मुंडे, आमदार नमिता मुंदडा, आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासह जिल्ह्यातील असंख्य नागरिक बीड अहिल्यानगर रेल्वेचा हा लोकार्पण सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी उपस्थित होते. आकाशवाणी बातम्यांसाठी रवी उबाळे, बीड.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाला कालपासून प्रारंभ झाला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात फुलंब्री तालुक्यात किनगाव इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ केला. प्रत्येक गावात जिल्हा बँकेमार्फत लाडक्या बहिणींना बिनव्याजी एक लाख रुपयांचं कर्ज देऊन शासन त्यांना आर्थिक पाठबळ देईल, त्यातून उद्योग व्यवसाय करून त्या स्वावलंबी बनतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. परभणी जिल्ह्याच्या जिंतूर तालुक्यातल्या कोक इथं पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते तर नांदेड जिल्ह्यात पिंपळगाव इथं पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते या अभियानाला प्रारंभ झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त राज्यात नमो पर्यटन कौशल्य कार्यक्रम आणि नमो पर्यटन माहिती आणि सुविधा केंद्र पाच ठिकाणी उभारण्यात आली आहेत. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी ही माहिती दिली. हिंगोली जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीची पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी काल पाहणी करून तातडीनं नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले. वसमत तालुक्यातल्या गुंडा इथं पुरात वाहून मृत्यू झालेल्या दोन महिला शेतकऱ्यांच्या कुटुंबियांची त्यांनी भेट घेऊन सांत्वन केलं. लातूर इथं जिल्हाधिकारी शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पूरपरिस्थितीचा आढावा घेतला. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलं.
विभागात सुरू असलेल्या पावसामुळे अनेक धरणांमधून मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू आहे. पैठणच्या जायकवाडी धरणातून सध्या नऊ हजार घनफूट प्रतिसेकंद वेगानं विसर्ग करण्यात येत आहे. इसापूर धरणातून पंधरा हजार, माजलगाव दहा हजार तर विष्णुपुरी धरणातून सुमारे दीड लाख घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग केला जात आहे. हवामान. राज्यात आज खानदेश वगळता बहुतांश भागात हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केला आहे. मराठवाड्यात जालना, परभणी तसंच हिंगोली वगळता इतर जिल्ह्यात आज जोरदार वाऱ्यांसह पावसाचा अंदाज आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. नारी शक्ती देशाच्या प्रगतीचा मुख्य आधार, पंतप्रधानांचं प्रतिपादन. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान आणि आठव्या राष्ट्रीय पोषण महिन्याचा शुभारंभ. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा आरंभ आणि ज्येष्ठ इतिहास संशोधक आणि शिवचरित्रकार गजानन मेहेंदळे यांचं निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता.